Preview, preview, preview.
घराघराला पुरवली आई. बेटी पढाओ, बेटी बचाओ, शिकलेली आई.
विसरवाडी पोलीस स्टेशनला लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयाची क्षेत्रभेट, ए पी आय नरेंद्र साबळेंचे सायबर क्राईम संदर्भात मार्गदर्शन. लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालय विसरवाडी येथील विद्यार्थी विकास विभाग अंतर्गत युवती सभेचे आत्मनिर्भर युवती अभियानांतर्गत पोलीस ठाणे विसरवाडी येथे क्षेत्रभेट उपक्रम राबविण्यात आला. यावेळी विसरवाडी पोलीस स्टेशनच्या प्रशासकीय दैनंदिन कारभार व तेथील विविध विभागांची तसेच विविध अत्याधुनिक शस्त्रांची माहिती व प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखविण्यात आले. या प्रसंगी विसरवाडी पोलीस स्टेशनचे ए पी आय नरेंद्र साबळे यांनी सायबर क्राईम विषयावर मार विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. यानंतर विद्यार्थ्यांशी हितगुज करीत विद्यार्थ्यांना सायबर क्राईम, सोशल मीडियाचा योग्य वापर याविषयी माहिती करून दिली. तसेच विद्यार्थ्यांनी व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन करीत स्पर्धा परीक्षा सामोरे जाण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जयश्रीताई गावित यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महिला सुरक्षिततेविषयी अस्तित्वात असलेल्या विशाखासारख्या कायद्यांची विद्यार्थ्यांना व युवकांना माहिती असणे आवश्यक असल्याचे त्यांनी अध्यक्षीय मनोगतातून व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थी विकास अधिकारी व उपप्राचार्य प्राध्यापक B V Gavit, doctor Sunil Pawar, doctor Shivajirao Rathod, प्राध्यापक राकेश पाटील, प्राध्यापक संतोष धनेधर, प्राध्यापक अनिल गावित, प्राध्यापक रणजित गावित, डॉक्टर लता गावित, प्राध्यापक विलास गावित, मगन गावित, शिक्षकेतर कर्मचारी विष्णू गावित उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लता गावित, सुहानी गावित यांनी केले, तर आभार प्राध्यापक शर्मिला गावित यांनी मानले.
मध्ये स्वागत आहे. तुम्हाला एक पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं त्याबद्दल थोडक्यात सांगतो. पोलीस स्टेशन हे कधीही बंद नसतं, चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस चालू असतं. आमचे प्रत्येक बारा बारा तासांनी ड्युटी असतात. त्यासाठी आमचे इथं ठाणे अंमलदार म्हणून एक असतात. जे ठाणे अंमलदार असतात त्यांचं काम असतं जे प्रत्येक जो कोणी तक्रारदार येईल किंवा ज्याची काय अडचण आहे, कोणाला काही प्रॉब्लेम आहे, ते आल्यानंतर सर्वात अगोदर भेटतात आमच्या इथं ठाणे अंमलदाराला. ठाणे अंमलदार त्यांची जी तक्रार असेल किंवा काय जे काही त्यांना प्रॉब्लेम असेल ते जाणून घेतात आणि मग त्याच्यानुसार जे आमच्या इथं वेगवेगळे गावं असतात तर त्याच्यासाठी ते बीट नेमलेले असतात किंवा मग दूरक्षेत्र असतं, त्या ठिकाणी वेगवेगळे अंमलदार नेमले असतात.
महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्यामार्फत विद्यार्थी विकास व युवती सभेच्या अंतर्गत आत्म युवती आत्मनिर्भर युवती कार्यशाळेची सुरुवात आजपासून आपल्या महाविद्यालयात सुरू झालेली आहे. आणि आजचा आपला हा अभियानाचा पहिलाच दिवस आणि पहिल्या दिवशी आपण विसरवाडी पोलीस स्टेशनला क्षेत्रभेट आणि शिवाय या ठिकाणी असलेल्या ज्या पण पोलीस स्टेशनच्या ज्या पण सुख सुख सुविधा आपण म्हणू नाही शकत, पण एकूणच पोलीस स्टेशनचे जे कारभार चालतो तो कारभार आणि सोबतच आजचे जे प्रमुख वक्ते आहेत निलेश साबळे सर यांचं सायबर क्राईमच्या विषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज या परिसरात आपण उपलब्ध उपस्थित झालेलो आहोत. अतिशय सुंदर असा परिसर आहे, निसर्गाने बहरलेला आहे आणि निश्चितच साहेबांनी खूपच म्हणजे मी म्हणेन की विविध पैलूंना स्पर्श करत गुन्हेगारी जगत जगतामध्ये कोणकोणत्या पद्धतीने गुन्हे घडू शकतात आणि तुम्ही मासूम मुलं किंवा मुली त्याच्यात कसं सहज तुमच्यापर्यंत हा गुन्हा पोहोचू शकेल याविषयी विविध पैलूंना स्पर्श करत अगदी सर्वस्पर्शी असं उद्बोधन मार्गदर्शन आज या ठिकाणी केलं. मी सुद्धा अनेक गोष्टी आज साहेबांच्या मार्फत मला माहीत पडल्या आणि त्याच्यामुळे अगदी सुरुवातीलाच तसं रीतसर साहेबांचा आभार तर होईलच, पण एक प्राचार्य या नात्याने मला अतिशय आज या ठिकाणी येऊन असं मनापासून समाधान वाटत आहे की आपण एक योग्य ठिकाणी आलो आणि एका योग्य व्यक्तीच्या वक्त्याच्या माध्यमातून तुम्हा मुलांपर्यंत जे गुन्हेगारी जगतमध्ये जे काही मोठे मोठे जरी नसले तरी जे गुन्हे तुमच्याकडनं नकळत घडत असतात, कारण तुमचं वय लहान असतं, तुमची थोडी नाही म्हटली तरी तुमचं असं जसं आपण म्हणत असतो की सोळावं वरीस धोक्याचं असतं, तसं तुम्हा मुलांचं महाविद्यालयातलं मुलांचं आणि मुलींचं.
याच्यात तीस राऊंड बसतात. ही मॅगझिन आहे, याची बनावट ब्रिटिश याची बनावट ही मॅगझिन आहे.
हो सर.
एखादा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर आढळला तर आपण वरिष्ठाच्या आदेशाने या वेपनचं काम करत असतो आपण. हे बॅरल आहे, हे हँडगार्ड आहे धरायचं, ही सेफ्टी कॅच आहे. हे ऑन केलं का मग फायरिंग होतं याच्याने.
एका वेळेस किती जणांना उडू शकतो?
एका एक एक राऊंड बी फायर होतं याचं आणि ऑटोमॅटिक बी एकत्र तीस राऊंड बी फायर होऊ शकतात याच्यात.
आलं लक्षात? एखादं आंदोलन केले, चलाव गोली सांगायचं नाही.
गॅसगन आहे, जेव्हा दंगा वगैरे होतो ना तेव्हा आपण ते अश्रुधूर वगैरे सोडतो आपण, ते या गॅसगन मध्ये भरतो आपण. गॅसगन याच्यात भरतो आणि मग आपण अँगल घेऊन नाईन्टी डिग्री असेल एकशे पंचेचाळीस डिग्रीने आपण फायर करत असतो. याच्यात गॅसगनचा धूर निघतो, ते बघा अश्रू वगैरे निघतात, ते सेल असतात, फायर केले जातात.
सेल असतात, ते सेल फायर केले जातात. ते सेल फायर झाला, तिथं पडला, तिथं फुटतो, मग त्याच्यातून मारतो.
तुमची पण बघायची त्यांना.
ही महत्वाची आहे बरं का.
ग्लॉक पिस्टल आहे, ही मेड इन ऑस्ट्रिया आहे. याच्यामध्ये पंधरा राऊंड बसतात. मॅगझिन आहे, त्यामध्ये या गोळ्या आहेत.
बोल नका ना, तुम्ही बोलल्यावर कसा आवाज येईल?
हे ग्लॉक पिस्टल आहे, याच्यामध्ये ही मॅगझिन, त्यानंतर हे राऊंड, जे बुलेट्स आपण जे म्हणतो ते, आणि याला आपण पिक्चरमध्ये बघितलं असेल या पद्धतीने कॉक करतात, फायर असतं. ही मॅगझिन काढून ठेवलेली राऊंड.